नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत उकडकोंडबळी. तर त्यासाठी मी काय केले, कढई गॅसवर गरम करायला ठेवली, त्यात तेल टाकलं. तेल पण आपलं गरम झालं की त्यात मोहरी टाकली आणि मोहरी तडतडली चांगली की नंतर जिरे टाकले. तर हे उकडकोंडबळी ना पावसाळी दिवसात असं गरम गरम खायला खूप छान लागतात. भाजीचा किंवा स्वयंपाकाचा कंटाळा आला तर नुसतं कोंडबळी केले तरी पुरेसं होतं, खूप टेस्टी खमंग लागतात. तर आपली मोहरी तडली, नंतर मी जिरे टाकले. आपले जिरे फुलले की मी त्यात लसण टाकला. लसणाचे ना छोटे छोटे तुकडे करून टाकायचे, लसण म्हणजे दाताखाली आल्यावर छान लागतं, त्याची लसणाची पेस्ट टाकायची नाही. तर आपला लसण लालसर झाला की कढीपत्ता टाकायचा आणि कढीपत्ता पण चांगला आपला तेलात ही फुलला की नंतर त्याच्यात हळद टाकायची आणि हळद पण चांगली तेलात मिक्स झाली की हिंग टाकायचा थोडासा, ते चांगलं मिक्स करायचं आणि त्याच्यात ना थंडच पाणी टाकायचं. तुम्ही गरम टाकलं तरी चालतं, पण आता थंडच टाकायचं कारण आपल्याला पीठ मळायचं आहे आणखीन. मग आपलं हे थंड पाणी टाकलं की आपलं हे पीठ उकळूस तर बारीक गॅसवर आपले कोंडबळी पीठ मळून कोंडबळी तयार होतेत आपले. तर आता हे गॅस बारीक करून मी हे उकळायला ठेवते. त्यात पाणी भरपूर टाकायचं का तर आपल्या कोंडबळीला पाणी भरपूर लागतं. वाटलंच तर वरून लागलं तर गरम करून पाणी आणखीन तुम्ही टाकू शकता. आणि ह्याच्यात मी कोथिंबीर वरून टाकायची राहिली आणि मीठ पण टाकायचं राहिलं. आता मीठ चवीनुसार ह्या पिठाच्या अंदाजानेच, पाण्याच्या सॉरी ह्या पाण्याच्या अंदाजानेच टाकायचं. आपण पिठात नंतर टाकणार आहोत. तर आपलं हे आता उकळतंय पाणी बारीक गॅसवर, तोपर्यंत आपण पीठ मळून कोंडबळी करून घेऊ. तर त्यासाठी नाही तर मी 2 वाट्या ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि पाव वाटी बेसन पीठ घेतलं. ही जी वाटी दाखवली ना तुम्हाला त्या वाटीच्या साह्याने आता हे पीठ चांगले मिक्स करून घेते आणि त्याच्यात टाकायला ना वाटण तयार करते. लसण, जिरे, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं वाटण तयार करून घेते आणि हे वाटण ना आपल्या पिठात टाकते आणि याच्यातच ना हे हळद टाकते. नंतर ओवा आपल्या हातावर घेऊन जरा चोळून ओवा पण टाकते. परत मीठ टाकते. आपण पाण्यात मीठ टाकलेलं आहे, पण आता ह्या पिठाच्या अंदाजाने पिठासाठी म्हणून आपण मीठ टाकूया थोडंसं. तर ओवा राहिला, ओवा टाकते आणि हे हाताने चांगलं मिक्स करून घेते. आणि नंतर ना ह्याच्यात कच्चंच तेल टाकायचं, आपलं खायचं तेल, गरम वगैरे काही करायची गरज नाही. तेल कशासाठी टाकायचं तर आपली कोंडबळी यातून अशी जरा पोकळ व्हावी, गच्च गच्च होऊ नये म्हणून. आणि समजा गव्हाचं पीठ जर जास्त झालं ना तरी आपली कोंडबळी यातून निब्बर होतात, म्हणून गव्हाचं पीठ थोडंच घ्यायचं कधी पण. 2 वाट्या ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी बेसन पीठ, हे प्रमाण असंच ठेवायचं. आणि याच्यात तेल टाकल्यास पण हे चांगलं मिक्स करून घेऊ आणि थंड पाण्यानेच मळायचं आपलं घट्ट गोळा. आपण भाकरीला पीठ मळतो का तशा प्रकारे, पण भाकरीचं तरी पीठ असं मऊ असतं, हे जरा घट्ट मळायचं, जास्त मऊ करायचं नाही का तर आपलं हे ज्वारीचं पीठ थोड्या वेळ राहिलं ना मग ते पातळ होतं आणखीन, म्हणून मळतानाच घट्ट मळायचं. तर ही वाटी दाखवली ना, या वाटीनं मला 1.5 वाटी पाणी लागलं एवढं पीठ मळण्यासाठी, घट्ट गोळा त्याचा करण्यासाठी. तर तुम्ही आपला गोळा तयार झाला आहे, तुम्ही पाहू शकता. तर कशा प्रकारे, तर आपल्या भाकरीच्या पिठापेक्षा थोडा घट्ट आहे.
तर आता याचे ना मी असे छोटे छोटे गोळे घेते आणि पोळपटावर त्याचे लांब लांब असे शिंगोळे आपण वळतो ना तशा टायमाला उकड कोंबळी आपली त्याची वळून घेऊ आपण. तर मी आता पोळपटावर ना ते वळून घेते आणि नंतर खूप मोठं झालं तर सुरीच्या साह्याने मधून कट करायचं आणि त्याची दोन दोन कोंबळी तयार होतात नंतर. आणि कोंबळी ना जाडीला खूप पातळ ठेवायची. आता मी दाखवले ना एवढ्या साईजचे ठेवायचे, जास्त जाड करायचे नाहीत. जास्त जर जाड केले ना तर ते शिजायला पण वेळ लागतो आणि नाही जर शिजले ते आतून तर कच्चे लागतात खायला, पीठ खाल्ल्याने लागतं. म्हणून त्याची अशी जाडी एवढीच ठेवायची. मग अशी साईज त्याची लहान मोठी तुम्ही किती पण करू शकता, पण जाडीला तेवढीच ठेवायचं. तर मी आता यात दाखवले ना, हे पण माझं जरा गोल मोठं वाटलं मला. पहिले 2-4 मी केले असे मोठे, पण नंतर मी छोटे छोटेच केले. जर असे गोल मोठे केले ना तर मग ते आपण कढईत उकळायला टाकल्यास एक हलवीत आणि आपण उलटण्याच्या किंवा चमच्याच्या साह्याने ते तुटू शकतात नंतर, म्हणून त्याचे छोटे छोटेच गोल करायचे. मी सुरुवातीला तुम्हाला दाखवले 4, पण नंतर करताना मी छोटे छोटेच केले. तर मी ना आता असेच तुम्हाला दाखवण्यासाठी आणखीन 2 करून घेते आणि अशा प्रकारे मी सर्व करते, कोंडबळी करून घेते. कोंडबळी करायला भरपूर वेळ लागला, अर्धा तास लागला एवढा कोंडबळी वळून घ्यायला. तोपर्यंत आपलं पाणी पण उकळलं होतं, पण मी नंतर गॅस बंद केला आणि नंतर आणि डबल गॅस चालू केला परत सर्व कोंडबळी आपली करून तयार झाल्यावर. तर तेवढ्या पिठाची ना आपली 2 ताटं भरून कोंडबळी तयार झाली, मी तुम्हाला दाखवते. तर हे अशा प्रकारेच करा तुम्ही कोंडबळी एवढ्या साईजमध्ये, म्हणजे चांगले होतात. जास्त जाड केले की मग ते कच्चे राहतात. आणि मी ना अगोदर छोटी कढई घेतली, पण कोंडबळी तयार झाल्यावर मला वाटायला लागलं भरपूर दिसायले तर आपल्या कढईत बसणार नाहीत, तरी पण मी म्हणलं बघू. मग एका ताटातली कोंडबळी आपल्या पाण्याला उकळी फुटून दिली डबल, आणि पाणी उकळल्यासच कोंडबळी टाकायची त्यात, न उकळी न फुटता टाकायची नाही तर ते आपले असं त्याचा चिकदा झाल्याने होतो असं आपल्या कोंडबळ्याचा. तर कढई मला ही छोटी वाटत होती, तरी पण मी एक ताट टाकलं त्याच्यात आणि नंतर मला ते वाटलं आता कोंडबळी याच्यात बसणार नाहीत म्हणून मग मोठ्या कढईत ते असंच आहे तसंच ते त्यात ट्रान्सफर केलं, असं ओतून घेतलं. आणि नंतर मला मग कढईत ओतल्यास पाण्याचं प्रमाण बी थोडं कमी वाटलं, म्हणून मी परत पाणी उकळत ठेवलं दुसरीकडं. तर तुम्ही पाहू शकता मी मोठ्या कढईत परत ओतून घेतलेलं आहे आता, आणि राहिलेली एका ताटातली कोंडबळी आत्ता टाकते ह्याच्यात. आणि आता ती दुसऱ्या ताटातली कोंडबळी टाकल्यास मला परत पाण्याचं प्रमाण पण कमी वाटायला, म्हणून मी ते पहिले छोटी कढई होती ना त्याच कढईत पाणी गरम करायला ठेवलं आणखीन ग्लासभर, आणि ते उकळतं पाणी नंतर या आपल्या कोंडबळ्यावर टाकलं. थंड पाणी टाकायचं नाही कधी, नाहीतर आपले कोंडबळ्याला चव येत नाही. असं गरम पाणीच टाकायचं कधी पण, म्हणजे कोंडबळीला आपल्या चव चांगली येते. आणि पाणी भरपूर झालं तरी काही हरकत नाही, कारण आपली कोंडबळी ना असं थंड झालं की त्यातलं पाणी शोषून घेतं. मग एका टायमिंगला काही एवढं संपत नाही, एकदा खाल्ल्यास नंतर दुसऱ्या वेळेस खाण्यासाठी आपण गरम करताना ते आपल्याला पाणी लागतंच नंतर. मग नंतर पाणी टाकण्यापेक्षा सुरुवातीलाच पाणी भरपूर टाकायचं, कारण शिजायला पण भरपूर पाणी लागतं आणि कोंडबळी खाताना त्याचं सूप म्हणून प्यायला पण हे पाणी खूप छान लागतं. तर आता मी असेच 10 मिनटं आपली हे कोंडबळी शिजून देते. आता पाणी आपण जास्त टाकलं ना वरून ग्लासभर, म्हणून मी आणखीन थोडं एक अर्धा चमचा मीठ टाकलं त्याच्या चवीनुसार. तर मी 10 मिनटं उकळून दिलं. तुम्ही पाहू शकता आपलं पाणी तेवढं एक ग्लास मागटून टाकलेलं पाणी आटलं आहे पूर्ण आपलं. आपला सूप पण घट्ट झालेला आहे. कोंडबळी पण आपली शिजली आहेत. मी एक तोडून पाहिलं, ते चांगलं व्यवस्थित तुटलं. दिसायला पण आपली कोंडबळी छान दिसायलेत आणि तिखट मीठ पण परफेक्ट झालं. मी थोडं खाऊन पण पाहिलं होतं, मला खूप आवडली, खूप छान झाली. तुम्ही पण आता या पावसाळी दिवसात किंवा हिवाळी दिवसात असे कोंडबळी नक्की करा. स्वयंपाकाचा कंटाळा ते आला तर. तर माझ्या मुलाला हे कोंडबळी खूप आवडतात. केल्या केल्या गरम गरम लगेच तो खायला बसला. कधी होते कधी होते आई असं करीत होता. आज सुट्टीचा दिवस होता म्हणून मी केले. असं दररोज पण डब्यामुळं करणं होत नाही मला. तर मग कसे वाटले तुम्हाला कोंडबळी ते नक्की सांगा. आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा.